देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार यांची दिल्लीत बैठक झाली आणि बैठकीमध्ये मुख्यमंत्री कोण या संदर्भातली चर्चा झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होईल यामध्ये कुठलीही शंका नाही आणि याला एकनाथराव शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा दिला आहे की भाजपच्या मुख्यमंत्र्याला माझं समर्थन आहे. आता मंत्रिमंडळ किती मोठं असेल तर या संदर्भात देव आणि देवेंद्र सांगतील, याची कल्पना मला माहीत नाही. मात्र भाजपचा मुख्यमंत्री असेल, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादाची राष्ट्रवादी यांचा प्रत्येकी एक उपमुख्यमंत्री असेल. मंत्रिमंडळ कितीचं असेल तर या संदर्भातली कल्पना आज या माझ्याकडे या घडीला नाहीये. मी सुद्धा मंत्रिपदाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि भाजपच्या नेत्यांना भेटून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मी मंत्रिपदाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. मी पाचव्यांदा निवडून आलो आहे. 25 वर्ष लोकांनी मला परतूर मतदारसंघातून निवडून दिलेलं आहे. 40 वर्ष निष्कलंक जनतेची सेवा केली, पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, त्यामुळं मला मंत्रिपदाची अपेक्षा आहे. आणि मंत्रिपद कुणाला नकोय? प्रत्येकाला मंत्रिपद हवंय. वाट बघूया 5 तारखेपर्यंत काय होतंय ते.